नमस्कार, shree swami samarth. आज आपण श्री बद्री केदार विजय कथासारचा तिसरा अध्याय पाहणार आहोत. त्याआधी काल दुसऱ्या अध्यायात विंध्याचल वाढल्यामुळे सूर्य अडकला व पृथ्वीची काय अवस्था झाली ते सविस्तर सांगितले. मग यातून मुक्तता करण्यासाठी अगस्त्य ऋषींना दक्षिण यात्रेस धाडल्याचे वृत्त सांगितले. तर आता आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करू. तिसऱ्या अध्यायामध्ये अगस्तीने आपला शिष्य विंध्याद्री याला विनम्र केले. पौगंड ऋषीच्या पत्नीने व्रत केले ते सफल झाले. क्षेत्रवासींचा निरोप घेऊन अगस्ती आपली पत्नी लोपामुद्रा हिच्यासह दक्षिण यात्रेस निघाला. पुष्कर तीर्थावर स्नान करून तो 3 रात्री राहिला. मग तेथून सिंधू, सरस्वती अशी एक एक तीर्थे पाहत व वस्ती करीत ते दोघे पुढे निघाले. उत्तरेकडची तीर्थे करून मग ते द्वारकेस आले. तेथे राहून ते पुढे निघाले. असे करत करत अगस्ती व लोपामुद्रा विंध्याद्री होता तेथे आले. विंध्याद्री अगस्तीचा शिष्य होता. गुरुला पाहताच उंच वाढलेला विंध्याद्री क्षणात नतमस्तक झाला व त्याने गुरुला लोटांगण घातले. तेव्हा अगस्ती ऋषी म्हणाले, तसाच राहा. मी दक्षिण यात्रा करून येईपर्यंत या नर्मदा तीरावर निद्रा कर व हरीचे स्मरण करीत राहा. गुरुची आज्ञा प्रमाण मानून विंध्याद्रीने नर्मदेच्या तीरी शयन केले. अशा तऱ्हेने अगस्ती ऋषींनी सूर्याचा अडथळा दूर केला. मग दक्षिण दिशा उजळून निघाली. सर्वजण जप तप स्नान संध्या करू लागले. मग सर्वजण पृथ्वीसुद्धा देवीची प्रार्थना करू लागली. आता या राक्षसांचा लवकर नाश कर. ही प्रार्थना ऐकून लक्ष्मी म्हणाली, ब्रह्मा, विष्णू व महेश्वर हे तिघे मिळून भैरवरूपातील बटूचा अवतार होईल व तो या राक्षसांचा नाश करील. अशी ही श्री बद्रीकेदारांच्या अवतारांची कथा सांगत असताना शौनकाने सुताला विचारले, हा बटूचा अवतार अयोनी होईल की योनिसंभव होईल? तेव्हा सूत म्हणाला, हा अवतार ज्योतिर्मय आहे. त्यांना जन्मसंभव नाही. तो अयोनिसंभव आहे. हयग्रीवाचा जसा पूर्वी अयोनिसंभव अवतार झाला तसाच हाही अयोनिसंभव होईल. पौगंड ऋषींची पत्नी विमलाभुजा ही शनिप्रदोष व्रत करीत असे, म्हणून तेथेच हा बटू अवतरला. एकदा ती डोळे मिटून बसली होती. तिने जेव्हा डोळे उघडले तेव्हा तिच्यासमोर हा सावळा बटू अवतरला. तो दिवस शुक्ल पक्ष मधुमासातील सप्तमीचा होता. अशा प्रकारे आज श्री बद्री केदार विजय कथासारमधील तिसरा अध्याय आपण बघितलेला आहे. यामध्ये तिसऱ्या अध्यायात अगस्तीला वंदन करण्यासाठी विंध्याचल नम्र झाला व सूर्याची सुटका झाली. तसेच पौगंड ऋषींच्या तपाने आदिमायेच्या आज्ञेवरून व विमलाभुजेने केलेल्या शनिप्रदोष व्रताचे फळ म्हणून त्रिगुणात्मक बद्री केदारनाथांचा अयोनिसंभव अवतार झाला.